रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला नवरात्री विशेष अंबाबाई लक्ष्मी मातेचे अगदी मन प्रसन्न करणारे, मनाला भजनाची ओढ लावणारे ठेक्यात भजन ऐकवणार आहे. भजन तुम्ही पुन्हा पुन्हा हे नक्की ऐकाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
सडा मी टाकीला, रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला, रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला, रांगोळी घातली, सडा मी टाकीला, रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला, रांगोळी घातली, सडा मी टाकीला, रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला, रांगोळी घातली, सडा मी टाकीला, रांगोळी घातली, पंत्या लाविला दारात, पंत्या लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात. आली आली भवानी घरात, पंत्या लाविला दारात. सडा मी टाकीला, रांगोळी सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविला दारात, पंचा लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंचा लाविला दारात. आली भवानी घरात, पंचा लाविला दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात, पंचा लाविला दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविला दारात, पंचा लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंचा लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंचा लाविला दारात. आली आली भवानी घरात, पंचा लाविला दारात.